काळे मणी तोडले, लाल मणी जोडले, काळे मणी तोडले, लाल मणी जोडले आणि आमच्या दादारावांसाठी पहिले चौघ जण सोडले. मंडळी, आता न हिच्यापेक्षा भाली नाव घेतो. पुणे ते मुंबई लावलाय लसूण, पुणे ते मुंबई लावलाय लसूण, आमची माधुरी गेली रुसून, आणली गाढवावर बसून. मला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
हा दादला नको ग बाई, हा नवरा नको ग बाई. बरका मंडळी, गण झाला, गवळण झाली, आता भारुडाच्या कार्यक्रमाला सुरुवात. बरका मावशी, आत्ताच की नाही, आत्ताच की नाही माझं लग्न झालंय. यातलं कोण कोण आलतं लग्नाला? हातवर करा. ही म्हातारी आलती की ही? आता कशी लागली डोळे वाकडून पाहायला. हो, यातलं आणखीन कोण कोण आलतं लग्नाला? हे पिंट्या आलता का नाही रे पिंट्या लग्नाला? आ कार्ट्याला टेम्पो जागा नव्हती, टप्पावर बसून आला. आलाची आला, पहिल्याच पंक्तीला गिळायला बसला. करदुडा तुटूस तर बुंदी खाल्ली आणि जाताना सगळ्या मंडपातल्या लोकांच्या नाकातली केस जाळून गेला. नमस्कार मंडळी, कसा दिसतोय माझा दादा कोंडक्या? हा, साधं मॉडेल नाही मावशी, कळन तुम्हाला आता. लग्न झाल्यानंतर नाव घेण्याची पद्धत असते. मावशी, एवढ्या लोकात नाव घ्यायचं म्हणलं की मला बाई नुसतं टेन्शनच येतंय. लेडीज फर्स्ट म्हणून मावशी पहिल्यांदा मी नाव घेते, नंतर माझा दादा कोंडके नाव घेईल. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका, आणि आमच्या दादारावला उठला मर्याईचा तडाखा. बरका मंडळी, आता मस्तपैकी मी एक नाव घेतो. सासू बसली आईस पैस, सासू बसली आईस पैस, आणि माधुरी माझी गवळ्याची म्हैस. खरं सांगा मावशी, मी म्हशीसारखी दिसते का हो? कशी दिसते हे? दिसते का नाही ओमिनी कार? आणि बघा ना आमचं तीन चाकी टमटम, फाकडा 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 फाकडा, तरी पण मलाच म्हैस म्हणतं हे. पण मावशी, याच्यापेक्षा मी एक भारीतलं नाव घेते. आला आला रुकवत, रुकवतात होता पेडा. आला आला रुकवत, रुकवतात होता पेडा, मी गवळ्याची म्हैस तर आमचा दादाराव पकालीचा रेडा.
काय बी केलं तरी पाण्यात होतंय शेवाळ, काय बी केलं तरी पाण्यात होतंय शेवाळ. आणि या माधुरीसोबत लग्न करून निघालं माझं दिवाळ.
मावशी आता याच्यापेक्षा भारी नाव घेते. देवळीत देवळी देवळीत होती खिसणी, देवळीत देवळी देवळीत होती खिसणी, आमचं दादाराव बसलं संडासला, डुकरानं दिली ढोसणी.
सोन्याची खुटी तिला मोत्याचं दाव, सोन्याची खुटी तिला मोत्याचं दाव. आणि माधुरे मी संडासला गेलेलो तुला ग कसं ठाव?
अहो ठाव काय, मला वाटलं दारात संडासचं डबड दिसत नाही, मला वाटलं डबड घेऊन गेले असते आणि एन्जॉय करायला.
फसवलं, मी संडासला डबडत नेत नाही.
तरीच म्हणलं मावशी मंडपात मगापासून वास कशाचा घुमतोया. आता I P एलचं नाव घेते. सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, आमच्या दादारावचं नाव घेते चार गडी राखून.
मंडळी कात नाही चुना नाही, संगा पान कसं रंगलं. कात नाही चुना नाही, संगा पान कसं रंगलं. आणि आमच्या माधुरीला पिक्चर दावला, तुमचं आमचं जमलं.
देवळीत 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 होती तंबाखूची पिवशी. बर का आजी, देवळीत देवळी देवळीत होती तंबाखूची पिवशी, आणि आमच्या दादारावचं नाव घेते गठारी आमुष्याच्या दिवशी. चिरेबंदी वाडा, वाड्यासमोर अंगण, अंगणात होती तुळस. मावशी चिरेबंदी वाडा, वाड्यासमोर अंगण, अंगणात होती तुळस, आणि आमचा दादाराव म्हणजे मूर्खाचा कळस.
भारुडाची मैफिल आली या रंगात, भारुडाची मैफिल आली या रंगात, आणि छत्तीस नखरे माझ्या बायकोच्या अंगात.
वरून गोरे आतून काळे, वरून गोरे आतून काळे, माझे मिस्टर दिसतात भोळे, पण अंगात लय चाळे.
दादा, वाण येड्याचं आणि गुण घोड्याचं. साधं मॉडेल नाही हे, अठराशे सत्तावन्नच्या उठावामधलं मॉडेल आहे.
खोक्यात खोका, टीव्हीचा खोका, खोक्यात खोका, टीव्हीचा खोका, माझी माधुरी मांजर आणि मी तिचा बोका.
घरात नाही खायला खिशात नाही दमडा, घरात नाही खायला खिशात नाही दमडा, आणि मला नवरा भेटला एक नंबरचा शेंबडा.
वादळ आलं, पाऊस आला, नंतर आला पूर. वादळ आलं, पाऊस आला, नंतर आला पूर. माधुरे लय वळवळ करू नको, नाही तर काढेन कानाखाली धर.
ज्ञानोबांच्या दिंडीत खेळतात वारकरी फुगड्या, ज्ञानोबांच्या दिंडीत खेळतात वारकरी फुगड्या, आणि आमच्या दादारावांच्या दिसत्यात बारगाड्या उघड्या. खुशाल कानाखाली धूर काढायला निघाला हे, अहो फुकलं तर उडून जाईल.
एक पाय तळ्यात, एक पाय मळ्यात, एक पाय तळ्यात, एक पाय मळ्यात, आणि या माधुरी संग लग्न करून पडलं की म्हशीचं जोडणं गळ्यात.
कोकणातून आणले आंबे, गोव्याहून आणले काजू, कोकणातून आणले आंबे, गोव्याहून आणले काजू, आणि आमच्या दादारावांच्या कानाखाली द्यायला मी कशाला लाजू.
आल्या आल्या सासूबाई, पाया पडतो वाकून. आल्या आल्या सासूबाई, पाया पडतो वाकून. या माधुरीचं नाव घेतो एक क्वार्टर टाकून.
मांडवाच्या दारी पुजला वारू, मांडवाच्या दारी पुजला वारू. ओ दादाराव रोज प्या दारू, पण मला नका बाया मारू.
चहा गरम रावा म्हणून कपाव ठेवली बशी, चहा गरम रावा म्हणून कपाव ठेवली बशी. मंडळी माया बायकोला दिसते बारीक बारीक दाढी मिशी.
काय प्रॉब्लेम होय तुम्हाला माझ्या बारीक बारीक दाढी मिशव? आ अहो एखादी पोरगी बापाव जात असती या, तशी मी माझ्या बापाव गेली. आता मावशी माझ्या लाडक्या नवऱ्यासाठी एक शेवटचं नाव घेते आणि मोडद्यासोबत नांदायला जाते. काळे मणी तोडले, लाल मणी जोडले, काळे मणी तोडले, लाल मणी जोडले, आणि आमच्या दादारावांसाठी पहिले चौघ जण सोडले.
म्हणजे पहिले चार नवरे सोडली की काय तू? आ काय बाई का भितड ही.
आता मी तुला सोडतो, बस तशीच वरडत चाललो मी.
अव केअर भरी केअर भरी केअर भरी. अहो तुमची चेष्टा केली मी. अहो तुम्हाला काय मी तशी बाई वाटली होय? हा, अहो मी आजपर्यंत कोणालाच धोका दिला नाही. ज्याच्यासोबत प्रेम केलं ते कडेलाच नेलं. हा, त्या चौघाला काय मी सोडलं नाही, त्या चौघाने मला सोडलं. अयो फसलो मावशी. दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
हा दादला नको ग बाई, हा नवरा नको ग बाई.